नमस्कार, मी निहाल ढालाई आपलं सहर्ष स्वागत करतो N fifty one न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शिवाजीनगर पोलिसांची उत्कृष्ट कारवाई, घरफोडीचा गुन्हा उघड, अकरा लाखाचा मुद्देमाल हस्तगत. शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाची उत्कृष्ट कारवाई, घरफोडी चोरीचा छडा लावून एकूण अकरा लाख सोळा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात यश आले. तर यामध्ये दोघांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले आहे. तर पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी विमलादेवी शंभूनाथ केसरवाणी, राहणार अयोध्या कॉलनी, इचलकरंजी यांच्या राहत्या घरात पंधरा नोव्हेंबर रोजी घरातून कोणीतरी अज्ञात चोरट्याने यातील केसरवाणी यांच्या बंदिस्त घराचे दरवाजाचे कडी व कुलूप कशाने तरी तोडून आत प्रवेश करून आतील तिजोरी व त्यातील लॉकर उचकटून कपाटातील व तिजोरीतील एकूण अकरा लाख सोळा हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम केसरवाणी यांच्या संमतीशिवाय लबाडीच्या इराद्याने चोरून नेलेबाबत यातील केसरवाणी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास शिवाजीनगर पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक साने हे त्यांच्या गुन्हे शोध पथकाच्या मदतीने करीत असताना तांत्रिक माहितीच्या आधारे व गोपनीय बातमीदार यांच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे नमूद गुन्ह्यातील दोघांना ताब्यात घेण्यात आले. यामध्ये आकाश राजेंद्र देशिंगे, वय वर्ष बावीस, राहणार बिरदेव मंदिर जवळ शहापूर व अविनाश उर्फ मनोज विजय वाघमारे, वय वर्ष अठ्ठावीस, मूळ राहणार पाचोडा, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर, सध्या राहणार आबारफाटा चंदूर, तालुका हातकणंगले यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकाने कौशल्यपूर्ण तपास करून त्यांच्याकडून नमूद गुन्ह्यातील फिर्यादी यांचा चोरीस गेलेला एकूण अकरा लाख सोळा हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आकाश देशिंगे व अविनाश उर्फ मनोज वाघमारे यांना सदर गुन्ह्याच्या कामी अटक करण्यात आलेली असून पुढील अधिक तपास सुरू आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण साने, सहाय्यक फौजदार रावसाहेब कसेकर, पोलीस हवालदार अनिल चव्हाण, पोलीस अंमलदार सुनील बाई, सद्दाम संधी, गिरीश कांबळे, अरविंद माने, पवन गुरव, प्रमोद चव्हाण, सुकुमार बरगाले आदींच्या पथकाने केले. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.